महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा इलेक्शन होऊन साडेसात वर्षे संपल्यानंतर म्हणजे या प्रभागाची साडेसाती संपल्यानंतर विकास काम सुरू झाली या दोन नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांच्या दारातील रस्ते सोडून दुसरीकडे कुठेही काम विकास काम झाले नाही आमदार कैलाजी पाटील साहेब खासदार राजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये सुरुवातीला दोन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी भरघोस असा निधी मंजूर झाला त्यानंतर एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आत्ता त्याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत अशा प्रकारे त्या प्रभागामध्ये एकूण पाच ते सहा कोटी रुपयाची कामं आत्ता सध्या चालू आहेत हे कामं चालू असताना मध्येच शिफारशीचा घाट घातला आणि ते शिफारशीचे कामं बॅनशी मार्फत कामं करण्याचं ठरलं मग ते रोडचे तुकडे पाडून कामं करायचं ठरलं मग ते रोडचे तुकडे पाडत असताना ज्या आहे नगर हरकत प्रमाणपत्र दिले किंवा ते साईड प्लॅन दिलाय तो साइड प्लॅन न करता नगर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता मोरे साहेब त्यांचा मनमानी कारभार करून त्यांच्या हे करून आणि राजकारण त्यांना करायचं आहे अशा पद्धतीने वागून ते रेखांश प्रमाणे किंवा त्या साईड प्लॅन प्रमाणे काम न करता पूर्वीच काम झाले त्या जागेवर तिथं आता दुसरं कामाची शिफारस दाखवली गेली मग या प्रभागातील जे मोठे मोठे रोड आहेत ते एक म्हणजे पंचवीस टक्के पंच काम व्हायला लागले आहेत आणि पंच्याहत्तर टक्के काम होत नाही म्हणजे त्या त्या एक नागरिक आणि ना असा हा प्रकार आमच्या प्रभागामध्ये चालू आहे आणि याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही याबाबत आमदार कैलास पाटील साहेब यांच्या मी कानावर घातलं की असं असं व्हावं हो लागलंय त्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांच्या बैठकीमध्ये स्पष्ट डायरेक्शन कार्यकारी अभियंता चव्हाण साहेबांना दिले होते की असं काय त्या भागात जर समजा तिथं जर काम करायचं जागा नसेल तर तू बी कंटिन्यू तो रोड करावा आणि त्याची जर तसं जर बदलू पाहिजे असेल तर कलेक्टर साहेब मी परवानगी देतो असे बैठकीमध्ये ठरलेलं असताना सुद्धा संबंधित कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता हे दोघं जण मात्र अगदी नवराबाई कोसारखं विचार करून त्या जनतेला येड्यात काढायचं काम करत आहेत गुतेदार जागवायचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांच्याच एका जीईनं सांगितलं बैठकीमध्ये की ते कोर कटिंग असल्यामुळं कोणीही गुत्तेदार काम करायला तिथं धकत नाही नगमन आले म्हणजे बोगस काम करायला तास मिळत असेल तर काम करायला तयार आहेत आणण्यात नाहीत अशा प्रकारे हा सरकार सगळा प्रकार चालू आहे मग हे सगळी बाबांनी सगळे कागदपत्र गोळा करून मी आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे सकाळ सकाळ त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी असता कार्यालयामध्ये अकरापर्यंत कोणीही नव्हतं जे शासनाचा जे आर आहे तो फक्त कागदावरच ठेवून कामकाज चालू आहे त्याचे व्हिडिओ शूटिंग सुद्धा काढून मी पत्रकारांना पोच केलेले आहे जर ह्यांनी हे काम अक्षांश रेखांश आणि नगरपालिकेने दिलेल्या हरकत प्रमाणपत्रानुसार आणि साईड प्लॅननुसार जर कामं नाही केली तर उपकार्यकारी अभियंता मोरे साहेब यांच्या कार्यालयासमोर मी तीव्र आंदोलन करणार आहे याची मी त्यांना आज स्पष्ट ताकीद दिलेली आहे काय आमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे हो ते उद्या पहिले सतरा आहेत अजून एक अठरावा होईल त्याला आम्ही देत नाही पण जनतेच्या विकासासाठी आणि जनतेला जर जन ह्यांनी अर्थ नेत्यां काम करायचं ठरवलं तर मात्र आम्ही नक्की त्याचं आंदोलन करून तीव्र निषेध करणार आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा